जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा येथील एका विरुद्ध लग्न करण्याचे खोटे अमिष दाखवत बलात्कार केल्याप्रकरणी गुन्हा दाखल झाला असून, त्याच्या विरुद्ध तळोदा पोलीस ठाण्यात अनुसूचित जाती जमाती अधिनियम अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यात आरोपी प्रशांत जगदीश गोसावी याच्याविरुद्ध तळोदा पोलीस ठाण्यात फिर्यादीने दिलेल्या फिर्यादीनुसार, दिनांक ऑक्टोंबर 2024 ते 22 नोव्हेंबर 2025च्या दरम्यान, नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा तालुक्यातील तऱ्हावद येथील प्रशांत जगदीश गोसावी यांनी फिर्यादीस दिनांक ऑक्टोंबर 2024 ते 22 नोव्हेंबर 2025 रोजीच्या दरम्यान, नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा तालुक्यातील तऱ्हावद येथील रहिवासी असलेले प्रशांत जगदीश गोसावी यांनी त्याचे लग्न झालेले असताना देखील फिर्यादी वय 28 वर्षे 7 महिने घरकाम एमएससी बीएड राहणार तळोदा तालुका तळोदा यांना तिच्या मोबाईलवर तयार केलेल्या कौशल्य विकास या व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून फिर्यादीची ओळख निर्माण करून फिर्यादीस लग्नाचे खोटे अमिष दाखवून, ऑक्टोंबर 2024 ते 22 नोव्हेंबर 2025 रोजीच्या दरम्यान, फिर्यादीच्या राहते घरी व नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर येथील लॉजवर फिर्यादीस घेऊन जाऊन तिची इच्छा नसताना देखील वेळोवेळी शरीरसंबंध केले व त्याबाबत फिर्यादी हिने आरोपी यास जाब विचारला असता, तू खालच्या तुच्छ जातीची महारडी आहे, धेडगी आहे, तुला घरात ठेवून आमची सुवर्ण लोकांची इज्जत कमी करून कलंक लावून घेऊ का, असे जोरजोरात जातीवाचक बोलून फिर्यादीस हाकलून दिले. म्हणून तळोदा पोलीस ठाण्यात आरोपी प्रशांत जगदीश गोसावी राहणार तऱ्हावद तालुका तळोदा जिल्हा नंदुरबार यांच्याविरुद्ध दिनांक 6 डिसेंबर 2025 रोजी तळोदा पोलीस ठाण्यात 331/2025 भारतीय न्याय संविधान कलम 6(4)(1), 6, 9, 6 अनुसूचित जाती जमाती अधिनियम 1989चे कलम 3(1) RS 3(2) V 1 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचा तपास उपविभागीय पोलीस अधिकारी सुभाष भोये करीत आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.